जिल्हा हा तसा पाहायला गेला तर मागास जिल्हा आहे. बीड जिल्ह्यामधून अनेक पश्चिम महाराष्ट्रामध्ये ऊसतोडणीसाठी जाणारा वर्गसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आहे. बीड जिल्हा नेहमीच दुष्काळाच्या छायेतसुद्धा अनेक वेळा अडकलेला पाहायला मिळाला, कारण बीड जिल्ह्यामध्ये सद्यस्थिती पाहिली गेली तर पिण्याच्या पाण्याचाही प्रश्न मोठा गंभीर बनलेला आहे. याच बीड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर जी काही ग्रामीण भागातली मुलं आहेत, उच्च शिक्षण घेण्यासाठी वेगवेगळ्या शहरामध्ये सध्या ते शिक्षण घेत आहेत. नुकत्याच काल परवा झालेल्या एम पी एस सी पात्र परीक्षेमध्ये बीड जिल्ह्यातील अनेक मुलं पात्र झाली आहेत, कारण बीड जिल्ह्यामधून खेरला या गावचे राख कुटुंब जे आहे त्या परिवारातले चार मुलं एकाच गावचे एम पी एस सी उत्तीर्ण झालेले आहेत. त्याचबरोबर वाघिरा या ठिकाणचे बांगर परिवारातील दोन तरुण M P S C pass झाले, तर केज तालुक्यातील कासारी या गावातसुद्धा दोन मुलांनी M P S C sir केलेली आहे. असे अनेक होतकरू मुलं आहेत, ग्रामीण भागातली मुलं आहेत, शिक्षणासाठी आपापल्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी अहोरात्र कष्ट घेताना पाहायला मिळतो आहे. तर एकीकडं बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर जातीचं राजकारण करत वेगवेगळ्या स्तरावर युवक, युवती, तरुण वर्ग भरकटताना दिसून आलेला नक्कीच पाहायला मिळाला. येणाऱ्या काळात बीड जिल्ह्यातला हा तरुण वेगवेगळ्या शिक्षणाच्या माध्यमातून उच्च पदावर जाण्यासाठी अनेक जण शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आहेत. मात्र सध्याची परिस्थिती पाहिली गेली तर अनेक जण मोबाईलमध्ये व्यस्त आहे आणि वेबा मोबाईलमुळं त्यांच्या जीवनावर होणारा परिणाम तेवढाच घातकसुद्धा होताना पाहायला मिळतो आहे. मी ऑनलाईन ज्ञानभूमीसह ज्ञानोबा बीड.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.